ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सिनेअभिनेते सयाजी शिंदे यांची मिरज सिव्हिल रुग्णालयास भेट, मॉड्यूलर आयसीयू आणि पर्यावरण उपक्रमाचे कौतुक. आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे सुप्रसिद्ध सिनेअभिनेते सयाजी शिंदे यांनी सदिच्छा भेट दिली. त्यांनी मॉड्यूलर आयसीयू आणि मॉड्यूलर ऑपरेशन थिएटरची पाहणी करून रुग्णालयाच्या प्रगतीचे कौतुक केलं. प्रत्येक सरकारी रुग्णालयात मिरज सिव्हिलसारखे अद्ययावत आयसीयू असणे गरजेचं आहे, असे त्यांनी नमूद केले.
वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी सयाजी शिंदे यांना रुग्णालयात राबवण्यात येणाऱ्या उपाययोजना व अद्ययावत आयसीयू प्रणालीबद्दल माहिती दिली. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रुग्णालय प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी डॉक्टर शिंदे यांनी एक हजार वृक्ष दुष्काळग्रस्त भागात देण्याची घोषणा केली. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सयाजी शिंदे यांची मुलाखत घेतली. या भेटीदरम्यान अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. शिंदे यांच्या भेटीने रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना प्रेरणा मिळाली असून त्यांच्या पर्यावरण व सार्वजनिक आरोग्यविषयक भूमिकेचे उपस्थितांनी स्वागत केलं. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.